अपघातग्रस्त व्यक्तीला मदत करण्यासाठी जात असताना निरीक्षक ठार व्यक्तीला मदत करण्यासाठी जात असताना भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने जोराची धडक दिल्याने डोक्याला कपिल सोनकांबळे पाठीमागे मार लागल्याने गंभीर जखमी झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक जागीच ठार झाले ही घटना काल शनिवारी रात्री नऊच्या सुमारास सांगोला पंढरपूर रोडवरील हॉटेल चंद्रमाल नजीक घडली कपिल विठ्ठल सोनकांबळे वय बेचाळीस सध्या पंढरपूर मूळचे नांदेड असे मृत सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचे नाव आहे अपघाताची माहिती कळताच पोलिस अधिक्षक शिरीष सरदेशांडे अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर उपविभागीय अधिकारी विक्रांत गायकवाड पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी खासगी रुग्णालयात भेट देऊन अपघाताची चौकशी करून त्यांच्या कुटुंबाचे सांत्वन केले सांगोला पोलीस स्टेशन येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असलेले कपिल सोनकांबळे हे स्वतःच्या बुलेट वरून पंढरपूरला घराकडे निघाले होते दरम्यान वाटेत पंढरपूर रोडवरील हॉटेल चंद्रमाला नजिक अज्ञात वाहनाने सायकल स्वारास धडक दिल्यामुळे वृद्ध इसन जखमी अवस्थेत रोडवर पडला होता ही घटना पाहून कपिल सोनकांबळे यांनी दुचाकी रस्त्याला कडेला उभी करून डोक्याचे हेल्मेट काढले व जखमीला मदत करण्यासाठी जात होते नेमके त्यावेळी सांगोल्याकडून भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने त्यांना जोराची धडक दिल्याने हा भीषण अपघात घडला अपघातात त्यांच्या डोक्याला पाठीमागे गंभीर मार लागला अपघाताची माहिती कळताच पोलीस नाईक राहुल कोरे अप्पा पवार मोहसिन सय्यद यांनी घटनास्थळी धाव घेतली त्यांना करता सरकारी वाहनाने तात्काळ सांगोल्यातील खासगी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून ते उपचारापूर्वीच मयत झाल्याचे सांगितले त्यांच्या पश्चात पत्नी दोन मुले असा परिवार आहे